दीपोत्सवाच्या निमित्तानं आपल्या गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी जी आहे ती मोठी लातूरच्या बसस्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी आल्यानं धावपळ जी आहे ते प-, सीट पकडण्यासाठी बसेसमध्ये प्रवाशांची होताना पाहायला मिळते आहे. एकूण जर लक्षात घेतलं आपण तर शिक्षणासाठी म्हणून लातूरला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती खूप मोठी आहे आणि हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते आता गावाकडे परत आहेत आणि बसेसला मोठी गर्दी होताना पाहायला मिळत आहेत आणि जादा बसेस देखील पुणे आणि मुंबईकडनं येणाऱ्या ज्या प्रवासी आहेत त्यांची सोय हो-, व्हावी, सुविधा व्हावी त्यांची, यासाठी बसेस सुरुवात करण्यात आलेली आहे. एस टीचे अधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा सर, प्रवाशांची गर्दी वाढलेली आहे, आरक्षणाची काय व्यवस्था आहे आणि काही जादा बसेस ज्या सुरुवात करण्यात आल्या आहेत त्या कोणत्या मार्गावर करण्यात आलेल्या आहेत?
आपल्या जादा बसेस जे आहेत ते पुणे मार्गावर आपण सुरू केलेले आहेत. आधी आपल्या रेग्युलर जे आहे ते दहा बसेस असतात आणि आता ह्या दिवाळी हंगामामध्ये आपण सात किंवा गरजेनुसार आठ किंवा एखादी अजून वाढले प्रवासी गर्दी वाढली तर आठ नऊ अशा आपण गाड्या जादा पाठवतो. तसेच आरक्षणासाठी प्रवाशाच्या सुविधेसाठी आपण एक काउंटर अजून एक उघडलेला आहे, जेणेकरून जे काही प्रवासी आरक्षण करू इच्छितात आणि प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी आपण आरक्षणाची एक जादा खिडकी उघडलेली आहे. तसेच ही गर्दी सुट्ट्या लागल्यामुळं गर्दी जास्त प्रमाणात अजून वाढलेली आहे, तसे आपण प्रवाशाची सोय करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
किती किती फेऱ्या होत असतात आपल्या रेग्युलर बसेसच्या दोन्ही बस स्थानकामधून मिळून आणि काय किती वाढलेल्या आहेत?
आपल्या जवळपास सव्वा सहाशेच्या आसपास फेऱ्या होत असतात दिवसभरामध्ये. आता दिवाळी जादाच्या अजून जवळपास साठ ते सत्तर फेऱ्या आपण वाढवलेल्या आहेत.
आपण जर पाहिलं तरी अशा पद्धतीने आपण ही मोठी गर्दी जी आहे ते लातूरच्या बसस्थानकामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळतात. सगळे प्रवासी जे आहेत ते ग-, आपापल्या गावाकडे परतण्यासाठीची घाई जी आहे ते करतायत. मो-, मी सांगितल्याप्रमाणे मोठी गर्दी जी आहे ते लातूरमध्ये विद्यार्थ्यांची आहे, कारण राज्यभरातून विद्यार्थी जे आहेत ते, अ, लातूरला शिक्षणासाठी म्हणून येत असतात आणि मोठी गर्दी जी आहे ते विद्यार्थ्यांची बसस्थानकामध्ये पाहायला मिळत आहेत. अ, शाळेला आणि, अ, कॉलेजला सुट्ट्या लागल्यामुळं सगळे विद्यार्थी जे आहेत ते देखील आपल्या गावाकडे परतत आहेत. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.